काय चाललंय? झालं काय जेवण बिवण तुमचं? दुपारचं जेवण बरं का, सकाळचं झालं असेल कधीच, पण मलाच आता दुपार झाली व्हिडिओ काढायला. सकाळीच काढायचं होतं पण नाही झालं. थोडंसं हे चाललं होतं, स्वच्छता वगैरे चालली होती. उद्या जन्माष्टमी आहे ना, त्यामुळे हे बघा देवाचं घर पण एकदम स्वच्छ केलेलं आहे. दिसते का तुम्हाला? लाईट चमकते या, त्याच्यामुळे दिसत नसेल. हे बघा मस्त केलं, सगळं आवरलं बिवरलं. आणि मग इकडं चालली आमची तयारी स्वयंपाकाची. थोडंसं करंजा, अजून काय गं, सुटवडा आणि कडाकणी देवाला आमच्या लागतं ते करायचे आहे. उद्या जन्माष्टमी आहे, त्याच्यामुळं फलटणला पण जावं लागेल. घरी पण थोडंसं काहीतरी साजरी करायची थोडीशी, जास्त काय होत नाही, त्याच्यामुळं काय थोडंसं आपलं करायचं. आणि ही पोरगी ना खाली राही नाही, त्याच्यामुळं तिला घेतली या. आता आम्हाला स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं नादावली का नाही म्हणजे खेळल, मग खाली राहील. आणि ही उघं डोकं खातं या. दाखवू का तुम्हाला कसं डोकं खातंय ती? टाळ वाजवतंय माणसाचा, फोन चालू आहे, काय चालू आहे त्याला कळना ना पिळना काहीच, नुसतं येड्यावानी करतंय. पावसाचं तर वातावरण सकाळपासूनच आहे, पावसानं तर डोकं खाल्लंय. <coughs> कपडे पण वाळण तिकडं गोट्या ठेवले सगळे कपडे. हे बघा आभाळ पण खूप आलेलं आहे. <coughs> आताच कपडे पण धुले, देवाचे धुले कपडे, देवाचं सगळं आवरलं. आणि म्हटलं थोडासा 5-10 मिनटाचा थोडासा व्हिडिओ काढा, आमचं काय चाललं काय नाही तुम्हाला दाखवं तरी. पावसाचं इकडून पण खूप आभाळ आले. <coughs> हे गेले कामावरती. आणि काल पण एवढं काढायला जमलं नव्हतं व्यवस्थित व्हिडिओ, त्याच्यामुळे म्हटलं आज काढावं. आणि शॉर्ट पण टाकते आज बरं का एकतरी. आणि खूप काम आहे पण त्यातनंच वेळ काढून टाकावं लागेल. हे बबलू आमची उचकी लागली, तिला थोडंसं पाणी पाजते. हे बघा, हाय कर त्यांना, हाय हाय हाय. स्माईल लय भारी देते बरं का. मी तुम्हाला फोटो वगैरे दाखवते आम्ही कशा करंजा हे केल्या ते, त्याची रेसिपी काय नाही सांगता येणार आता, पण बाकीचं काही सगळं दाखवते. आणि उद्या देवाला गेल्यानंतर पण आमचं ते मंदिर वगैरे दाखवते. काय माहीत जायला भेटते का नाही, पण भेटलं तर दाखवते. आणि देवापाशी पण उद्या सजवणार आहे, तर ते पण दाखवणार आहे. तर आमच्या चॅनलवरती अपडेट राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा प्लीज. आमच्या गावाकडे व्लॉग्स असतात, तर नेहमी बघत राहा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवत जाऊ आम्ही. है ना गं बबला? ही माझी बबल्याला पण बघत राहा. माझी बबला तर लय हुशार आहे, तिला खूप आवडतं व्हिडिओ काढायला वगैरे. है ना गं बाबू? पप्पी द्या त्यांना, पप्पी. आय पप्पी देत या I. Bye bye, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.